त्रिकालदर्शी गेय अंश पवन वेग केय वंश अष्ट सिद्धि दाता पुणे प्राकाम्य सिद्धि संग सार समुद्र लागे महाबली रुद्रांश सिंह का कवच करके पहुँच लंका बजरंग सीता माता चरण कमल स्पर्श करी दिव्य ललन पहुँचाए संदेश आए श्री राम लखन जल्दी बात करे फल दे खुश होई कुल देवी सीता जगत चर देई.
यानंतर मोबाईल थीम
अरे बोल बजरंग बली की जय.
तयार
अरे बोल बजरंग बली की जय. माता अंजनी के लाल महाबली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
तो ज्ञानराजा सुपात्र तया कविता घडे महापुण्य रासी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
स्वरुनी अंतःकरणी गुदला ठेविला देह चरणी गुहिया मजसी सामर्थ्य द्यावे हे नटराजा. सर्वस्वाचे हवन मांडले.
मजवती द्यावी जगदीशा.
बहुत भारी देवा या गीताचे विद्यार्थी मेकअप रूम मध्ये यायचं आहे. वेटर सरशी संपर्क साधायचा आहे. वैष्णव दिव्या बुधारे संस्कृती मंचावरती यायचं.
जहाँ वीर संभाजी महाराज होते हैं, वहाँ विजय निश्चित होती है.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था। इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेंगी।
तू केवल मौत से लड़ाएगा और मौत मराठों के हर घर एक नया सूर्य, एक नया स्वभाव पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तो ये मेरी मौत सल्तनत को बचाएगी।
मिनिटातच तुमच्या कलागुण सादरीकरण होणार आहे. एकंदरीत प्रमुख पाहुण्यांना आपल्या शैक्षणिक संकुलाविषयी थोडक्यात माहिती देते की तुळजाभवानी शैक्षणिक संकुल 1999ला या शैक्षणिक संकुलाची सुरुवात झाली आणि आज 2025 आहे. अगदी अल्प कालावधीतच आमच्या शैक्षणिक संकुलाने उचुंग अशी झेप घेतलेली आहे. विद्यार्थ्यांचा गुणवत्तापूर्ण विकास तर आम्ही करतो. इयत्ता 10वी आणि 12वीचा आमचा रिझल्ट हा 100% आहे. प्रत्येक येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षा आहेत, त्यात आमचा विद्यार्थी पात्र आहे. MMS मध्ये आहे, इयत्ता चौथी स्कॉलरशिप, इयत्ता सातवी स्कॉलरशिप, इयत्ता पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप मध्ये प्रथम क्रमांक, विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक. PPT दाखवायचे जेणेकरून विद्यार्थी आणि पालकांना जे काही आपले उपक्रम आहेत ते त्यांच्या दृष्टीस पडले पाहिजे. आणि एकंदरीत विद्यार्थी हा फक्त शिक्षणातच नाही की शासनाने आता सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. मग त्या विविध स्पर्धा परीक्षेमध्ये जिल्ह्यात असेल, विभागात असेल, राज्यात असेल, आमचा विद्यार्थी हा कसा पहिला येईल आणि आम्ही समाजाच्या या स्पर्धेत तुळजाभवानी शैक्षणिक संकुलाचा माझा विद्यार्थी कसा पुढे जाईल यासाठी आम्ही आमचा सर्व स्टाफ हा अहोरात्र विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी झटतो. आणि वर्षभरात त्यांच्या प्रवेशोत्सव आहे, विविध उपक्रम, विविध जयंत्या, आषाढी दिंडी आहे. समाज आपल्या शाळेला मी सांगू इच्छिते की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 1 मध्ये तालुक्यामध्ये प्रथम बक्षीस आमच्या शाळेला भेटलेलं आहे. आणि शासनाच्या स्वच्छता अभियानामध्ये सुद्धा आम्हाला शासनाकडून गौरव करण्यात आलेला आहे. म्हणजे शासनाच्या प्रत्येक किंवा स्वॅब तपासणीमध्ये, मूल्यांकनात सुद्धा आमची शाळा प्रथम आहे. म्हणजे की प्रत्येक ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र मेहनत घेऊन आमचा विद्यार्थी कसा सर्वांगीण विकासाने युक्त बनेल यासाठी प्रयत्नशील असतो.
करतो. मुळामध्ये स्नेहसंमेलनाचा जो मुख्य हेतू असतो, आत्ताच मी बोलत होतो, कदाचित आम्ही तिघं चौघच, बाळासाहेब, आम्ही, जगदीशजी, केंद्रे साहेब, आम्ही साधारणतः पुढे मागे वयामध्ये आहोत. आमच्या काळात अशी चैन परवडत नव्हती स्नेहसंमेलन असण्याची. एकच सार्वजनिक कार्यक्रम असायचा, तो म्हणजे त्याला आता काय टीचर्स डे म्हणतात, म्हणजे विद्यार्थ्यांनी शिक्षक व्हायचं आणि मग ते हे करायचं. स्नेहसंमेलन हा प्रकार नव्हता तेव्हा. पण एक गोष्ट चांगली आहे, आता स्नेहसंमेलनासारखे मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारे कार्यक्रम होत आहेत, त्याबद्दल आणि इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आपण सर्वांनी टाळ्या वाजवून संस्था चालकाचे आभार मानावे. मुळामध्ये बघा, पहिली गोष्ट मी संस्था चालकांचं अभिनंदन केलं, कारण ही संस्था ज्या संस्थेचे लातूर शहरामध्ये 4 ते 5 ठिकाणी असे विविध शैक्षणिक संकुल आहेत, जे तुम्ही राजमाता जिजामाता यातर्फे तुम्ही जे शिवनगरमध्ये सुरुवातीला तिथंसुद्धा मला एका कार्यक्रमाला दोन तीन कार्यक्रमाला येण्याचा योग तुम्ही उपलब्ध करून दिला, त्याबद्दल सुद्धा आभारी आहे.
ते समोर बसलेले विद्यार्थी, त्यांना घडवणारे आमचे त्या संकुलातील शिक्षक हे चिंतेसाहेब ही समर्पणाच्या भावनेनं आमचं शिक्षक काम करतोय. शिक्षक घड्याळ येताना पाहतो, पण घरी जाताना तो घड्याळ पाहत नाही, म्हणून ही गुणवत्ता आहे. वेळ निश्चितपणानं जादा तासिका, हुशार विद्यार्थ्यासाठी जादा तासिका, ज्यांना अभ्यासात कच्चे त्याच्यासाठी वेगळ्या तासिका, शिष्यवृत्तीसाठी वेगळ्या तासिका, या पद्धतीनं नियोजन करून त्या ठिकाणच्या मुख्याध्यापिका त्या राबवतात आणि त्यांच्यातला आत्मविश्वास वाढवण्याचं काम हे शिक्षक मंडळी करतायत. शिक्षकाचं एखाद्या वेळेस आपला विद्यार्थी घरी आईवडिलाचं ऐकत नाही, पण गुरुचं ऐकतो. माझ्या सरांनी सांगितलेलं ते खरं, अशा पद्धतीची भावना, त्याच्यावर तो विश्वास असतो आणि त्या विश्वासाला सार्थ राहण्याचं काम तुळजाभवानी संकुलातील शिक्षक करतायत. तिथला निकाल चांगला लागण्याचं कारण साहेब, विद्यार्थी त्या ठिकाणी नियोजन करतात आणि नियोजनातून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम केलं जातं. कुठं ट्रेस द्यावा, काल मी कुण्या ठिकाणी होतो, आज कुठं आहे आणि उद्या मला कुठं जायचं आहे हे ठरवलं जातं. आणि या अशा कार्यक्रमातनं विद्यार्थ्याच्या अंगी असलेले सुप्त गुणाचा विकास होतो. वेगवेगळ्या समाजातील, वेगवेगळ्या भागातील विद्यार्थी एकत्रित येऊन एकत्र प्रॅक्टिस करताना एकत्र वनभोजन करतात. त्याच्यामुळं राष्ट्रीय एकात्मतेची भावना या कार्यक्रमातून जोपासली जाते. विद्यार्थ्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी जी मुलं स्पर्धेत पहिले येतील त्याच्यासाठी संस्था निश्चितपणानं त्यांना बक्षीस देते. या पुढचा काळ याच्याही पुढे जाण्याचा आहे. आत्ता प्रयोगातून शिक्षण आम्ही देतो. आता AIकडे वळण्याचा जमाना आलेला आहे. पहिली AIची प्रयोगशाळा राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलात उभा केली जाईल आणि तुळजाभवानीमध्ये उभा केली जाईल. एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लातूर या शाळेत इयत्ता सातवी वर्गात शिकत आहे. माझी शाळा ही लातूर शहरातील एक नामांकित शाळा आहे. सुसज्ज, भव्य व सुंदर इमारत तसेच सर्व भौतिक सुविधांनी परिपूर्ण अशी माझी शाळा आहे. माझ्या शाळेमध्ये भव्य ग्रंथालय आहे, जिथे हजारो पुस्तकांचा संग्रह आहे. आम्ही विद्यार्थी या ग्रंथालयातील पुस्तके नेहमी वाचतो. यामुळे आमच्या अवांतर वाचनात व ज्ञानात भर पडते. तसेच माझ्या शाळेमध्ये संगणकाचेही शिक्षण दिले जाते. सर्व मुलांना कॅम्प्युटरवर विविध कामे कशी केली जातात याबद्दलही माहिती दिली जाते. तसेच माझ्या शाळेमध्ये सुसज्ज प्रयोगशाळा आहे. प्रयोगाचे प्रात्यक्ष आम्हाला प्रयोगशाळेत प्रात्यक्ष साहित्य वापरून दिले जाते. माझ्या शाळेत ज्ञानदानाचे कार्य तज्ञ व अनुभव शिक्षकांकडून अखंड व अविरत सुरू असते. अभ्यासात येणाऱ्या सर्व अडचणी वेळोवेळी तत्परतेने सोडवण्याचे काम आमचे सर्व गुरुजन करतात. त्यामुळे अध्ययन अध्यापनात माझ्या शाळेचा नेहमी चढता आलेख पाहायला मिळतो. माझ्या शाळेत शिक्षणासोबत संस्काराचेही धडे दिले जातात. शिक्षणासोबत एक उत्तम नागरिक बनवण्याचे काम आमच्या शाळेत केले जाते.